नमस्कार, मी Dr pallavi Pore. आज आपण बोलणार आहोत एका गोड पण महत्त्वाच्या विषयावर. हा व्हिडिओ स्किप करू नका. ऑटोइम्यून डिसीज म्हणजे असे रोग की जिथं स्वतःवरच स्वतःचं शरीर आपला हल्ला करतं. हो, ऐकायला धक्कादायक आहे, पण लाखो लोक आज त्याच्या ह्याला भिडतात. तर बघूया ऑटोइम्युन्स म्हणजे काय. What is autoimmune disease? आपल्या शरीरात एक सुरक्षा यंत्रणा आहे, म्हणजेच इम्युन सिस्टीम. ही आपल्याला बॅक्टेरिया, व्हायरस, इन्फ्लमेशनपासून वाचवते. पण इम्युन सिस्टीम रोगांमध्ये ही यंत्रणा गोंधळते, ती शत्रू ओळखण्यास चुकते आणि आपल्या शरीरावर, पेशींवर हल्ला करू लागते. परिणाम काय? तर शरीरातील अवयव, हार्मोन्स किंवा त्याचा हळूहळू नुकसान पावते. तर बरेचसे त्याचे प्रकार आहेत. तर types of autoimmune disease. Autoimmune रोग अनेक प्रकारचे असतात. चला त्याच्या सोप्या भाषेत बघूया. तर हार्मोनल एंडोक्राईन रिलेटेड आहेत, जॉईंट्स आणि मसल रिलेटेड आहेत, थर्ड आहे स्किन रिलेटेड, फोर्थ आहे ब्लड आणि सेल रिलेटेड, आणि फाय आहे तर सिस्टमिक आहे, संपूर्ण शरीरावर परिणाम करणारे. सर्वसामान्य ऑटोइम्युन रोग म्हणजे जास्त दिसणारे तर हशिमोटो ग्रेव्हिज. यातले सर्व कॉमन रोग म्हणजे थायरॉइड समस्या, रुमॅटॉइड आर्थरायटिस, टाईप 1 डायबिटीस, ल्युपस आणि सोरायसिस असे आहेत हे सगळे. तसे भरपूर 101 प्रकारचे आहेत, पण हे जास्तीत जास्त कॉमन आहे. तर बघूया आता सिम्पटम आणि इम्पॅक्ट. ऑटोइम्युन रोगाचं लक्षण अगदी सामान्य वाटतात की वारंवार थकवा येणं, केस गळणं, सांध्यात वेदना, त्वचेवर चट्टे किंवा डाग. प्रत्येकाचे थोडेसे बदल आहेत, पण त्यातले मी बरेचसे सांगते आहे की पचनाच्या समस्या, मेन म्हणजे पचनाची समस्या तुमच्यामध्ये राहते. वजनात अचानक बदल होणे, म्हणून बऱ्याचदा लोक दुर्लक्ष करतात, पण हळूहळू ही समस्या गंभीर होऊन जीवनशैलीवर परिणाम करते. तर काही गोष्टी आपल्याला काय करायच्या, तर लाईफस्टाईल मॅनेजमेंट तर सगळ्यात महत्त्वाचं यावर शक्य आहे. हो, योग्य आहार, योग्य ध्यान, तणाव नियंत्रण आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने हे योग्य नियंत्रणात ठेवता येते. औषधाबरोबर लाईफस्टाईल सुधारली तर शरीराची ताकद खूप वाढते आणि तुम्ही तर मैत्रिणींनो, हा रोग गंभीर असला तरीही आपल्याला टाळू शकतो. तर तुम्हाला या व्हिडिओत सर्व उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, पुढच्या व्हिडिओसाठी माझी वाट बघा. ऑटोइम्युन्सचं सगळे आहार आणि जीवनशैली कशी करायची. तोपर्यंत निरोगी राहा, स्वस्थ राहा, आहार बदला.